नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रामनवमी याविषयी संपूर्ण माहिती मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. हिंदू कॅलेंडरनुसार रामनवमी हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या दिवशी साजरा केला जातो. धर्मग्रंथानुसार भगवान श्रीरामांचा जन्म याच दिवशी झाला, म्हणून हा दिवस राम जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. श्रीरामांच्या जन्मोत्सवामुळे या तिथीला रामनवमी असे म्हणतात. भगवान श्रीरामांना विष्णूचा अवतार मानले जाते. भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील राक्षसांना मारण्यासाठी त्रेतायुगात श्रीराम म्हणून मानव अवतार घेतला. प्रभू राम यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हटले जाते, कारण त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक संकटे सोसूनही प्रतिष्ठित जीवनाचे उत्तम उदाहरण मांडले. प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी आपला आदर्श सोडला नाही आणि जीवन सन्मानाने जगले. त्यामुळेच त्यांना सर्वोत्तम पुरुषाचे स्थान देण्यात आले आहे. या दिवशी विशेषतः रामाची पूजा करून विविध कार्यक्रमांचे आयोजन करून त्यांचा जन्मदिन साजरा केला जातो. भगवान रामांचा जन्मदिवस संपूर्ण भारतभर उत्साहात साजरा केला जात असला तरी विशेषतः श्रीराम जन्मभूमी अयोध्येत हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रामनवमीच्या वेळी अयोध्येत भव्य मेळा आयोजित केला जातो. यामध्ये दूरदूरच्या भक्तांव्यतिरिक्त भिक्षू आणि संन्यासी देखील अयोध्येत पोहोचतात आणि मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने राम जन्मदिवस म्हणजे रामनवमी साजरी करतात. धन्यवाद.